विजयी नगरसेवक आहेत, थोड्या थोड्या मतांनी पराभूत झालेले उमेदवार सुद्धा आपले अतिशय चांगल्या पद्धतीने टकरीची झुंज देऊन सगळ्या कार्यकर्त्यांनी तो घाम गाळला.
प्रमोद बंद करा.
आतापर्यंत विजयाताई खलसेंच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत होती, आता गोविंद शेट्टीच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत राहील.
आणि आमचे दोघीचे नेते तुम्ही.
कामाचा कामाचा आणि विकासाची घोडदौड अशी सुरू राहील. आता या ठिकाणी बापूंनी सांगितलं की एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि चौदा एप्रिलच्या आत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे निश्चित रूपाने होतील. या राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते, कर्तव्यदक्ष संकटमोचक आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी जे जे उमेदवार दिले त्यांच्यासाठी आपण अथक परिश्रमाने प्रयत्न केले, शेवटच्या घामाच्या थेंबापर्यंत प्रयत्न केले, रक्तसुद्धा बऱ्याचशा लोकांनी कार्यकर्त्यांनी आटवलं, पण आपले पाच सहा उमेदवार अतिशय थोड्या थोड्या फरकाने गेले, शेवटी पडले तेही गावातले जे निवडून आले तेही गावातले जे, पण गोविंद शेट्टीच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या जनतेच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चित रूपाने राहिलेले कामं, विकासाची जो खंडित झालेला होता दोन वर्षात तो पूर्ण करण्याचा गोविंद शेट्टीचाही संकल्प आहे, आपल्या सगळ्यांचाही संकल्प आहे आणि निश्चित रूपाने तसे कामं होतील. कोणीही शांततेने घरी जायचं आहे. खरं खरं तर गोविंद शेट्टींना आम्ही डिक्लेअर केलं होतं मिरवणूक काढायची नाही, पण शेवटी कार्यकर्त्याचं काही ऐकावं लागतं. पण शेवटी असं ठरलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या तिथे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे इथपर्यंत मिरवणूक जाईल. दोघं महापुरुषांना फुलं माल्यार्पण फुलार्पण करून आपली मिरवणूक या ठिकाणी थांबेल. पण जेही कोणी गावात जाऊन दांगड धिंगा कोणी समोरचे पडलेले हे काही बरं वाईट बोलतीलही, ऐकून घ्या. आपल्या अंगावर फुलं पडलेले, त्यांच्या अंगावर काय पडायचं इथे पडलंय, त्याच्यामुळे आपण शांततेने सगळीकडे राहून आपल्या विजय आनंद उत्सव इथेच थांबवावा ही विनंती. धन्यवाद.
आपल्या
काही आता नका लांब हो.
आपल्या नाही नाही तिथे मोठा हार आणलाय जावा लागला. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय दादा, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बापू, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष कमलाकर भाऊ, उपस्थित सर्व विजयी उमेदवार, कार्यकर्ते बंधूंनो, नामदेव दादा इथे आले. मी सगळ्यात आधी ज्या ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन भारतीय जनता जनता पार्टीचा झेंडा या गावामध्ये नगरपंचायतवर रोवला, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या नेत्यांचं मनापासून आभार मानतो. आता दहा दहा वीस वीस मतांना आपले उमेदवार पडले पडले पडलेच आहे, पण जे बी काही आले ते आपल्या गावातलेच कार्यकर्ते, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्याला घेऊन हा जगन्नाथाचा रथ आपल्याला ओढावा लागेल. आणि जे जे काही शेंदुर्णीच्या नागरिकांच्या डोक्यामध्ये विकास आहे तो संपूर्ण गिरीश भाऊच्या माध्यमातून, दादाच्या बापूच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पूर्ण करू.
विकासासाठी.
मी पुन्हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, शेंदुर्णीच्या तमाम नागरिकांचा आभार मानतो की त्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान करून या ठिकाणी आम्हाला विजयी केलं आहे, त्यांना खूप खूप आभार. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आता फक्त बजरंगबलीच्या पाराजवळ जायचं आहे, तिथे मोठा क्रेनचा हार आहे तो घेतला की आपण सगळे शपथ तू मोठा तू.